या गावामध्ये गेली 400 ते 500 वर्षामध्ये एकही लग्न झालं नाही. लग्नासाठी आलेले सर्व वऱ्हाड मंडळी या सर्वांना श्राप दिल्यामुळे या सर्व वऱ्हाडाचे या ठिकाणी दगडी शिळ्यामध्ये रूपांतर झाले. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक नवीन ठिकाणी. तर हे तुम्ही पाठीमागे जे दगड पाहतात हे दगड म्हणजे एक लग्नाचं वऱ्हाड आहे. तर संपूर्ण लग्नाच्या वऱ्हाडाचे या ठिकाणी शाप दिल्यामुळे संपूर्ण ह्या दगडी शिळेमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर अशी ही आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. तर हे ठिकाण कुठे आहे आणि हे कोणी शाप दिला हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळींनो, सर्वात प्रथम आपण हे लग्नांचं वऱ्हाड जे आहे हे दगडी शिळेमध्ये रूपांतर झालेले, हे आता दगडी शिळेतील वऱ्हाड आपण पाहूया.
लग्नासाठी आलेल्या संपूर्ण वऱ्हाडाला देवीने शाप दिल्यानंतर त्या वऱ्हाडांचे दगडी बनले आणि हे ठिकाण आपल्याला गावाच्या अगदी जवळच पाहायला भेटते. तसेच अशा प्रकारच्या दगडी तुम्हाला गावाच्या आजूबाजूला इतर कुठेही पाहायला भेटत नाही.
तर मंडळींनो, हे ठिकाण आहे चौंढाळा गाव, तालुका पैठण. या गावाच्या आतमध्ये एक रेणुका माता मंदिर आहे. तर या रेणुका मातेबरोबर एक दैत्य म्हणजे राक्षस लग्न करण्यासाठी देवीच्या पाठीमागे लागला होता. तर देवीने या राक्षसाच्या तावडीतून आपली सुटका करण्यासाठी भरपूर असे प्रयत्न केले, पण राक्षस देवीबरोबर लग्न करण्यासाठी हट्ट धरून होता. सर्वात शेवटी देवीने वैतागून या राक्षसाला श्राप दिला. तर या श्रापामध्ये या राक्षसाबरोबर लग्नासाठी आलेले सर्व वऱ्हाड मंडळी या सर्वांना श्राप दिल्यामुळे या सर्व वऱ्हाडाचे या ठिकाणी दगडी शिळ्यामध्ये रूपांतर झाले. अशी आख्यायिका आजही या गावामध्ये सांगितले जाते. तर आजही या गावातील लोक आपल्या गावामध्ये देवीने लग्न केलं नाही म्हणून आपल्या मुलांचे मुलींचे कोणाचे लग्न आपल्या गावामध्ये करत नाही. या गावामध्ये गेली 400 ते 500 वर्षामध्ये एकही लग्न झालं नाही.
तर या गावातील मुला मुलींचे जर लग्न करायचे असेल तर गावाच्या वेशीबाहेर जाऊन या मुला मुलींची लग्न केली जातात. ही प्रथा आजही या गावामध्ये पाळली जाते. अशा या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण जर कधी पैठण तालुक्यामध्ये आलात तर चौंढाळा या गावी आल्यानंतर रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला हे ठिकाण पाहायला भेटतं. तर या ठिकाणाला एक वेळ भेट द्या आणि या जी आख्यायिका आहे या आख्यायिकेविषयी जाणून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.